नमस्कार. राजू दादा नमस्कार, लाईक डन, धन्यवाद. सर्वांना नमस्कार. अंकुश हाय. जेवण झालं का? नाही, चाललंय बनवायचं. आत्ता आले मी मंदिरातून, अर्धा तास झाला असेल, पण बाकीचं आवरायचं चाललंय. चाललंय स्वयंपाक आता. आवरलाय. मेसेज केलाय. अंकुश दादा हाय. श्री स्वामी समर्थ. राजू दादा श्री समर्थ. ताई, जेवण नाही, चाललंय बनवायचं.
आज उशीर झाला. आज स्वामी चरित्र सारामृत पण होतं, त्यामुळे उद्या चंडिका हे आहे. सांगली इस्लामपूर. मेसेज काय आले? अंकुश दादा, पूजा काय झाली का? मंदिरात पारायण चालू आहे हो अंकुश दादा, तर म्हणून बोलले उशीर झाला यायला मला. अर्जुन दादा, आप कहाँ से हो? सांगली इस्लामपूर. काशीराम दादा, आप कहाँ से हो? सांगली इस्लामपूर. मीनाक्षी ताई, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. तर आज उशिरा आले, त्यामुळे जेवण उशिरा आवरायचं चालले फास्टमध्ये, का तर त्यांना पण भूक लागले, रुद्राला पण भूक लागलेली. आवरते पटकन. चाले भात भात चपातीचं पीठ मळून झाले, भाजी बनवायची, बनवते फास्टमध्ये. मला पण लागले भूक, त्यांना पण लागले, सर्व उशीर झालाय ना, कारण का 5 वाजता, 5:30ला गेली होती मी आणि ते आत्ता आले, त्यामुळे ते चहा नाश्ता वगैरे काही नाही. शबानताई नमस्कार. मीनाक्षीताई, झाले का जेवण? नाही चाले. राजूदादा, ताई, माझ्या परिवारावतीने कोटी कोटी शुभेच्छा चॅनल मोनेटाईज झाल्याबद्दल. धन्यवाद राजूदादा, तुमचा सपोर्ट सर्वांचा असाच राहू द्या.
सपोर्ट करायला विसरू नका, सर्वांनी सपोर्ट करा. मयुरेश दादा हाय, राजू दादा, मीनाक्षीताई नमस्कार, मनीषाताई नमस्कार, ताई नमस्कार, मनीषाताई श्री स्वामी समर्थ. आज उशीर झालाय हो मला, का तर आज गुरु हे पारायणला सारामृत होता ना, गुरुचरित्र सारामृत, त्यामुळे उशीर झाला आज यायला मला. आणि सकाळी 5:30ला गेली, आल्या आणि जाताना पण काही नाही, आणि आल्यानंतर का आवरायचं चाललंय, त्यामुळे भूक जास्त लागले. पुणेकर काका नमस्कार. मनीषाताई श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. मनीषाताई तुमचं आवरलं की नाही? मीनाक्षीताई, मनीषाताई तुमचं आवरलं की नाही? गडबड आहे आज, भरपूर गडबड आहे, त्यातल्या त्यात लाईव्ह चाललंय. का तर म्हणजे उशीरच झालाय, असं काय खाल्लंय नाही ना, त्यामुळे जास्त भूक लागली. मला आवरायचं चाललंय फास्ट मध्ये. रुद्र पण बोलला भूक लागले, ते पण बोलले भूक लागले. तुमचं झालं का सर्वांचं जेवण? तुमचं झालं असेल जेवण. पुणेकर काका जेवण झालं का? मनीषाताई श्री स्वामी समर्थ. मीनाक्षीताई राजू दादा नमस्कार. मनीषाताई live done, like done, thank you. Like करा सर्वांनी. मीनाक्षीताई काका नमस्कार. लाईक डन करा, लाईक डन करा. जरा कष्ट ताई तुमचे जरा जास्त घेते.
मीनाक्षी ताई बोलतात, नमस्कार काका, पुणेकर काका, सर्व ताई दादांना नमस्कार, राजू दादा नमस्कार, मनीषा ताई, वेदू ताई काय, वेदू ब्रदर अँड सिस्टर, सर्वांना नमस्कार. नमस्कार, लाईव्हमध्ये आल्याबद्दल वेदूताई धन्यवाद. राजू दादा काका नमस्कार, वेदूताई, मोठे दादा नमस्कार, राजू दादा. ताई, दाजी कुठे आहेत? दाजी आहेत बाहेर आवरायला लागलेत. पुणेकर काका धन्यवाद, सर्वांना धन्यवाद. मनीषाताई नमस्कार, राजू भैया, राजू दादा, रुद्र कुठे आहे? रुद्र आहे पलीकडे बसले अण्णांसोबत. पुणेकर काका, आज काकांच्या लाईव्हमध्ये दोन सेलिब्रेशन आहेत, नक्की या रात्री 9ला. हो नक्कीच पुणेकर काका. वेदयूताई काय, स्वराताई नमस्कार, तुषारदादा नमस्कार, राजूदादा छान पारायण, प्रतीक दादा हाय, राजूदादा जेवण करायला येऊ का ताई? नाही, चाललंय चाललंय, जरा मशीन लावले हाताला. पुणेकर काका, ताई अभिनंदन, तुम्ही सर्व काही केले ते स्वतःच्या जीवावर केले. तर हो के मेहनत माझी पण तशीच होती आणि तुमच्यासारख्या माणसांचा पण सपोर्ट फुल होता. सपोर्टशिवाय माणूस पुढे जात नाही आणि आपल्या स्वामींचा हात तर आहेच आपल्या मागं, त्यामुळे काही टेन्शन नाही. कष्ट करत राहायचं, प्रयत्न अजून काहीतरी आता आणखीन प्रयत्न करायचा. प्रयत्न चालू ठेवायचा. स्वामीचरणी सर्वांचे चॅनल मॉनिटाईज होऊ दे. पारायण बसले माझा, सर्वांची जे माझे ताई दादा काका आहेत त्यांचं पण मॉनिटाईज होऊ दे चॅनल, कारण का भरपूर कष्ट लागतात त्याला, स्ट्रगल करायला लागते बाबा सगळ्या गोष्टी. मला आता वर्ष होईल पुढल्या महिन्यात. स्वराताई, मनीष हे हो आज गुरुवार आहे. मनीषाताई, ताई मला पण गुरुवार आहे. हो उपवास आहे, पण बाकीचे माणसं आहेत त्यांना तर भूक लागलेली आहे. महेश दादा हाय ताई नमस्कार. महेश दादा, राजू दादा, ताई तुमचं बोलणं चांगलं आहे म्हणून सर्वजण सर्वांचा सपोर्ट आहे. हो तर स्वामीचरणीच प्रार्थना आहे, कायम माझं बोलणं असंच राहू द्या आणि सपोर्ट तुमचा कायम राहू द्या मला. कष्ट करत राहायचं प्रामाणिकपणे, कष्टाला यश नक्की भेटेल की नाही. कष्ट करत बसायचं. पुणेकर काका लाईक डन, thank you. सर्वांनी लाईक डन करा. देवदास दादा काय बनवतेस? तर मटकीची आमटी, भात आणि चपाती. आणि माझं गुरुवार त्यामुळे मला साबू.
देवदास दादा ओके. राजू दादा, दाजी नाराज आहेत का? नाही. प्रियंका ताई हाय. राजू दादा, ताई तू तर आचार्य आहेस. भूक लागले तर काय, तर त्यांना आवरते पटापट, झाले आता. देवदास दादा नमस्कार, या सर्वांनी जेवायला. पुणेकर काका, माझं 1 वाजता लागे. ओके, ठीक आहे न, येते मी आता. आत्ताच आले त्यामुळे आवरायचंच चाललंय. वेनगू काय वेणू गोला. दाजींना लागले भूक, त्यामुळे ते बोलतात आवर पटकन. देवेंद्र दादा, काय बनवतेस? चाललंय जेवणच, अजून काय नाही, बनवायचं चाललंय. मनीषाताई नमस्कार. यूट्यूब फॅमिली नमस्कार मनीषाताई. राजू दादा आगे बढ़ो, आगे बढ़ो, लगे रहो. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. राजू दादा, पुणेकर काका, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हो, सर्वांच्या पाठीशी स्वामी आहेत. राजू दादा, काय लाईक होत नाही, काय करू? डबल लाईक होत नाही का? हां, ठीक आहे, ठीक आहे. एकदा तरी करा. एक पण दिसत नाही लाईव्ह, हे लाईक एक पण दिसत नाही. राजीव दादा, काळजी घे, जेवण करून घे. हो हो हो, चालले आता, झालं, चपाती बनवते.